मित्र भेटे आणि मनाचा संशय फिटे.
वा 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 वा.
जावे मित्राच्या घरी आणि मित्र मित्राची उठबस करी.
उठबस करी.
अरे बाबा माऊली, अरे म्हणतात ना बाबा, ज्याच्या घरामध्ये आई, गोठ्यामध्ये गाई आणि पाठीशी असला तुझ्यासारखा भाई, तर त्याच्या परपंचाला कधीच कमी नाही.
आई, गाई. बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही बाबा? अरे बाबा, चांगल्या चांगल्या प्रकारे सरकार निघालं, चांगल्या स्कीमा निघाल्या.
लय स्कीमा.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
या स्कीमचा आपण पुरेपूर फायदा घेतला पाहिजे.
घेतला पाहिजे.
बरोबर आहे ना?
हा.
अरे बाबा, अशा स्कीमा निघाल्या, असा आपण फायदा घेतला.
हा. अरे वा.
अशा स्कीमा निघाल्या, झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा आणि पाणी जिरवा.
लय भारी भारी स्कीमा बाबा.
बरोबर आहे का नाही?
झाडे लावा.
माऊली, पुरेपूर आपण ह्या स्कीमचा फायदा घेतला.
घेतला.
होय.
काय केलं?
अरे काय केलं तुला सांगू का?
हा.
गावाच्या खाली 20 एकर जमीन आहे आपली.
अरे माहिती आहे बाबा आम्हाला.
हा, माहिती आहे ना?
हा.
गावाच्या खाली 20 एकर जमीन, 1 एकरला तळ खोडला आणि 19 एकरला झाडं लावली.
हा. 19 एकर झाड.
19 एकरला झाडं लावली.
बापरे, साधी झाडं लावल्यात माहिती.
अशी झाडं आली माऊली.
हा.
मावळ तालुका, खेड तालुका, मुळशी तालुका आपली झाडं पाहण्यासाठी.
आता 19 एकर झाडं काही कमी येत होय?
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
अशी गर्दी झाली ना, झाडं मोडायला लागली.
हा. आता एवढी गर्दी झाली.
आता करायचं काय?
आता काय करायचं?
डोकं चालवलं.
काय केलं?
लगेच पाईटला साहेबांना फोन केला.
पॉइंटला.
साहेबांना फोन केला.
फोन केला.
आली की साहेबांची गाडी.
मोठी गाडी आली.
मोठी पिंजऱ्याची गाडी आली.
अरे वा.
सगळी गेटावरची दूर गर्दी केली.
सगळी बाजूला केली.
गर्दी दूर झाली.
हा.
झाडं लावलेली पाहिली साहेबांनी.
आता साधी 19 एकर झालं मग काही कमी झालंय का?
हा. साहेबांना वाटलं ह्या झाडांचा मालक कुठे बघावा.
बरोबर आहे.
मी कॅबिन मध्ये बसलो होतो.
आता 19 एकराचा मालक काय बाहेर हिंडतोय का?
कॅबिन मध्येच असणार.
कॅबिन मध्ये.
बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कॅबिन मध्ये बसलो होतो.
बसले ना.
साहेब आले.
हा.
म्हणलं, ही झाडं कुणी लावली?
कोणी लावली?
म्हणलं, साहेब, मी लावली.
वा वा.
मला वाटलं काहीतरी साहेब बक्षीस देतील.
आणि मग?
साहेबांनी पकडलं की मला इथं दोन कानाखाली वाजवल्या.
हा?
पोलीस स्टेशनला नेलं, टायरात घालून मारलं. येड्या, जामिनावर सुट्टी झाली म्हणून तुला भेटायला आलोय.
बापरे.
लय मारलं.
एवढं मारलं?
लय मारलं.
19 एकर झाडं लावली.
19 एकर झाडं लावली.
आणि असा सत्कार केला.
सरकारच वरतून सांगता येड्या.
काय?
झाडे लावा, झाडे जगवा.
19 एकर झाडं.
19 एकर झाडं लावली.
तुझा असा सत्कार केला.
लय मारलं.
मला एक म्हणायचे, तू झाडं कशाची लावली बाबा?
हा. गांजाची लावली.
गांजाची झाडं लावल्यावर तुला बरं 8 दिवसात सोडलं.
म्हणजे गांजाची झाडं लावायची हातरच नाही.
अरे एक झाड लावलं तर 6 महिने सुटली नाही बाबा.
पहिला माझा वशिला दांडगा होता म्हणून सुट्टी झाली माऊली.
पैसा लय भरपूर आहे बाबा.
नाहीतर काम नाही बाबा.
ए, अजिबात नाही बाबा.
तुझं कसं काय झालं बाबा?
सगळं काय आनंदात चाललंय, पण चालू वर्षी नाराज झालो बाबा.
नाराज झाला?
नाराज झालो.
अरे का नाराज झाला येड्या?
आई बापाने माझं लग्न जमवलं नाही.
अरे बाबा, आता 40-40 वर्षाची मुलं गावातून फिरत येतो, तू लग्न जमावलं, नाराज झाला.
मी लय नशिबवान बाबा.
का बरं?
लग्न जमवलं.
हा, हा.
पण आई बापाला म्हणलं, मला शहरातली बायको करायची नाही.
मग?
खेड्यातली बायको नको, शहरातली बायको करायची.
बरोबर.
आई बापाला लग्न बिग्न ठरवलं.
हा हा.
दोन चार लारे वराड भरलं, गेलो लग्न लावाय.
लग्न लावाय गेला.
5:30 वाजता मोठ्या सात आठ लग्न झालं. पण पाहुणं मंडळी त्या गावातली हट्टी.
वा वा वा. लय हट्टी.
म्हणजे आमच्या गावातच वरात झाली पाहिजे.
त्यांच्याच गावात.
आता एवढं पाहुणं काही वरात थांबते तू?
अजिबात नाही.
लग्न बिग्न झाल्यावर परत पाहुणं बिग्न काढून दिलं.
निघून गेलं.
संध्याकाळी वरात चालू झाली. रात्रीचे 12:30 वाजले, वरात संपली.
बरोबर आहे.
आता वरात संपली, आमचा मेवना लय भारी.
हा.
लगेच आमच्या नवरा बायकोला एका खोलीत कोंडलं.
दोघांना.
दोघांना एका खोलीत कोंडल्यावर कुणी का दिवस उगला मला माहितच नाही.
बरोबर.
दिवस उगायच्या टायमाला बायको आनंदाच्या भरात मला काय म्हणती?
काय म्हणते?
कारभारी, हे 10 रुपये घ्या आणि समोरच्या दुकानातून दूध पिशवी आला. आता बायकोला पहिल्यांदा काम सांगितलेलं काय काय 10 रुपये घेतो, दूध पिशवी आला, निघालो.
बरोबर आहे. ऐकायला पाहिजे.
तेवढं बाय जावं पाणी भरीत पाणी भरताना मला पाहिलं आणि मला काय म्हणतात?
हा. काय म्हणते?
काय दाजी, दाजी चांगला झाला वाटतं हनीमून.
काय दाजी? वा वा वा.
त्याला म्हणलं घरी हनीमून केलेलं बायला कोणी सांगितलंय?
हा.
असं ते म्हणलं मिळवण्याच्या नात्याची गेली असं त्यांचा विषय सोडून दिला.
टिंगल केली असं.
गाय गाय पुढे निघालो. तेवढं तो सायकल पेपरवाला पेपर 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 करीत आला.
बरोबर.
मला पाहिलं, जागेवर सायकल उभी केली.
हा.
मला म्हणतो रामराम पाहुलं. म्हणजे रामराम. म्हणजे काय? मग तो रात्री चांगला झाला वाटतं हनीमून.
हा.
त्यावेळेला म्हणून घरी हनीमून केलं आणि या कुणी सांगितलं?
पेपरला कुणी बातमी?
पेपरवाल्याला कोणी बातमी दिली? लय राग आला.
बरोबर.
गाय गाय दुकानात गेलो. दुकानदार 10 रुपये दिलं, दूध पिशवी घेतली, पाठीमागं निघालो. तेवढ्या दुकानदार म्हणतो थांबा पाहुणं.
हा.
म्हणजे आता काय झालं? म्हणतो रात्री चांगला झालं वाटतं हनीमून. त्याला तर पाहिजे मस्ताकाला गेले.
लय ना रागाने तापला गडी.
लय रागाई आपलो घाई घाई गेले आणून बायकोच्या गाव दूध पिशवी टाकली.
हा.
म्हणलं काय तुझं गाव, काय तुझं ते गावकरी येतेच.
गावकरी.
म्हणजे कसं काय झालं हनीमून, कसं काय झालं हनीमून, काय चुकलं काय माझं?
काय चुकलं?
बायको म्हणजे लय मोठी चूक झाली.
हा.
म्हणलं माझी काय चूक झाली? म्हणजे ज्या वेळेस दुकानात गेला त्यावेळेस शर्ट घातला तुमचा, खाली परकर घातला माझा.
हा. ते मायला मावल्या, तुला एवढा उन्हाळा पाऊस का कळाला नाही?
हा. ए काय पहिल्यांदा काय बोलायला काय बोललंय, खाली कशाला बघतोय होय? आनंदाच्या भरात अख्खं गाव फिरलं पण खाली लक्षच नाही दिलं बघ.
तुझा काय दोष आहे बाबा?
कसं काय?
तुला नाडीची गाठ मारायची सवय मारली.
हा.
तुला वाटलं पाहिजे मी त्याच नाडीची गाठ मारतोय, मारली परकर त्याच नाडीची गाठ मारली.
अख्खं गाव आनंदाच्या भरात फिरलो बाबा. तसंच कसं काय बरं चालेल हा?
अरे बाबा जाऊ दे. गावची यात्रा.
यात्रा.
आता गावची यात्रा म्हणल्यावर तिथं कार्यकर्ते 17, कोण खालच्या आळीचा, कोण वरच्या आळीचा, कोण मागच्या आळीचा.
आणि ते त्याच्याशिवाय बरं का यात्रा?
बरोबर आहे का नाही?
कारभारी मंडळी पाहिजेत का नको?
मग तो आपला जीवाचा जीवलग मित्र.
माऊली लोणीकर हे एक नंबर माणूस आहे बाबा.
हा हा हा. असं म्हणजे माऊलीला बोलावला पाहिजे.
हा, त्याला लवकर बोलावलं पाहिजे. पाहिजे का नको?
काही हरकत ना, बोलून घ्या.
हो, ज्ञानेश्वर लोणीकर.
त्या मायचं चुचकुळ्या तोंडाचं मारलं. हा कुठून भेटतो आणि तू पाठीमागून काय बोलतो?
मला जागा नाही भेटली, मी कुठून भेटायचं मग?
बरोबर बाबा, याला जागा नाही भेटली. तू एक काम कर, तुला जर भेटायचं झालं ना, उद्यापासून कुत्रीला जाऊन भेट.
अरे अरे तुला मारायला लागला होय त्याला.
मग काय मारी नाही तर काय?
किती दिवस गाठ भेटे की तुमची?
अरे बाया दिवस झाली झाली
मग त्याला आनंद झाला, तुला कवा भेटन, तू भेटायला लागलाय, तू त्याला मारायला लागलाय.
म्हणून पाठीमागून काय चालेल.
माझी एक इच्छा आहे, त्याला अजून एकदा भेटू दे. हा लगेच.
लोके त्या मायचे नालायक मारले, काय कळतं का नाही?
काय झालं?
हा, वा रे वा, गाव सुधारलं, गावची गटारं सुधारली, पण अजून सुधारलं व्हायला.
आमचं काय चुकलं?
हा, चुकलं नाही तर काय?
काय?
बस काय बरं चाललंय का?
अगदी व्यवस्थित.
पोरं सोरं, आई वडील, म्हातारा म्हातारी.
हुशार आहेत. आनंदात. आई वडील आणि म्हातारा म्हातारी दोन दोन होत्यात वय रे.
अरे आई वडील म्हणजे कोण आले?
कोण?
जन्म दिला.
हा हा.
आणि म्हातारा म्हातारी म्हणजे आजोबा आणि आजी.
सगळे काय वर आनंदात आहेत.
हे आईला तू का तो हो पोंदवाडी करे काय रे?
आता कसं ओळखलं बरं का?
हे आकाशी ओळखलं बरं का मी? हा त्या गदाई गचकीचा नातू काय तू?
पहिला गजाई गचकी कुठून आणली तू? ते दात गोट्याची बरीच माहिती तुला.
म्हणजे रामा टेंगड्याचा पुतण्या बरोबर.
रामा टेंगळेचा पुतण्या, धोंडीबा टेंगल्याचा पुतण्या. आईला सांगू
माझ्या लक्षात आता आला तू ना पोंदवाडीकर.
कोण आहे मी? ऐका नाही.
बरोबर. नमस्कार पांगरे.
अरे पांगारे बोंबल का पांगळे?
पांगारे का पांगरे? मी म्हणलं पांगरे.
पांगारे आनंदात चालेल.
काय बरं आहे का बरोबर? अरे त्याची म्हण आहे, नाही देहाचा भरोसा कोण दिवस येईल कायचा.
होय. वा वा वा.
जीव हा पाण्याचा बुडबुडा आहे, कधी फाटी बुडवण्याचा भरोसा आहे का?
पाण्याचा बुडबुड काहीच नाही बरोबर.
लय बेकार परिस्थिती चाललेली आहे.
काय झालं?
काय सांगायचे तुला, पळत पळत निघालो तुमची गाठ घ्यायची, पण एक माणूस खाट्यात पडलेला होता
काय? अरे वा, गर्दी झाल्यावर एखादा माणूस खड्ड्यात पडला बाबा,
आणि लोक सगळी जमा झाली, लागली त्याच्याकडे बघून हसायला
तर खड्ड्यात पडलेल्या माणसाकडे बघून हसायला लागले.
हसायला लागली.
अरे हसणारच मग,
पण मी नाही ना हसलो,
एवढी जमा झालेली हसत होती तरी तुला हसायला आली नाही.
आपलं अजिबात हसलो नाही. नाही ना. काय?
मावल्या, तू का हसला नाही?
कारण मीच खाट्यात पडलो होतो ना.
नाही, तू खड्ड्यात पडले, तुला कोणी हसायचं नाही?
अरे तरी हृदयाची तळमळ थांबती का?
अजिबात नाही.
अरे असे जीवन असेल तर मेलेलं बरं,
असे जीवन असेल तर मेलेलं बरं.
मरणाची भीती वाटत असेल तर थोडी केलेलं बरं.
तुला भीती वाटत नाही,
अजिबात नाही. पिऊन पिऊन देह झाला खराब, माझ्यात आहे शराब, अत्तर गुलाल बुक्का ताटी यानी सजवावी, मग याच फुले अंतरीच भिजवावी, माझ्या अंत्ययात्रेला सगळेच्या सगळेच पिलेले असावे, पण चार खांदेकरी मात्र सुधीत नसते.
देह झाला खराब. वा वा, अरे वा, वा. चार खांदेकरी सुधीत नसावे, चार खांदेकरी सुधीत नसल्यावर एक मसन वाटत नेतील का धाब्यावर घेऊन जातील? काय बोंबलायला लागला म्हणजे?
अरे ते बरोबर आहे.
हा बरोबर आहे का नाही?
कसं काय बरं आहे का?
नेतील का नाही धाब्यावर?
गाड्यावर नेणार, गाड्यावर. कसं काय बरं चाललंय का?
आहे का अगदी व्यवस्थित.
जाऊ दे, तुमची थोडा वेळ टिंगल केली. कसं काय, का जमलायचं कारण काय बाबा?
अरे गावची यात्रा आली,
बरोबर, आपण गेल्या वर्षी यात्रा चांगली भरवली, चालू वर्षी सुद्धा यात्रा चांगलीच भरवायची.
चांगली भरवली. अरे पण ठिकाणी भरणार आहे का?
नाही ना भरायची मग
त्याची म्हण आहे, कुठल्याही कामाला तीन माणसं कधी नसावा.
जीवाचा जीवलग मित्र.
नसाव्यात.
तीन तिघाला आणि काम बिघाड होते.
बरोबर.
तो आपला चौथा मित्र मोर तर छोटे पण करत मोठे, दत्तोबा तलावडे.
कोण काय म्हणतो?
साधा सुद्धा माणूस नाही.
काय म्हणतो?
गाडी खाली केली.
गाडी खाली.
हायवे पैशाचा नुसता धुरी बघ.
एवढं पैसे?
अरे पैशाचा विचार सोडा, तिथून हरियाणावरून त्यांनी रेल्वेच फार चालवण्याला आणली.
बापरे, आता पायाने चालतच नाही.
पायाने बियाने चालत नाही, रिक्षाने एसटीनं कधीच प्रवास करीत नाही, असा वरूनच चालतोय.
अजिबात नाही. वरून?
हा.
वरून कशाने माऊली?
विमान नाही का?
बरोबर बरं का, बरोबर. मी त्याचं इमान पाहिलं होतं.
पाहिलं?
हा, पाहिलं पाहिलं बरं का, सकाळीच आलंय.
आता कुठे?
ते बाबळीच्या झाडाला बांधून ठेवलं.
बाबळीच्या झाडाला बांधायला ते काय घोडं बिड आहे का?
त्याला यांनी विमान पाहिलं पण त्यांनी रेल्वे पाहिली बघ.
आणि रेल्वे पाहिली आणि मला बरं का, आता सध्या रेल्वे कुठे आहे?
मला कुठे पाहिजे पिशवी ठेवलेली.
रेल्वे एवढी मोठी पिशवी ठेवतात वर. अरे ती पिशवीतली काय असं खेळण्याचा बाजार आहे होय?
त्याला बोलवायचे ना, बोलवा त्याला, बोल.
थांब हाक मारतो मला. हो दत्तोबा.
मी हा गावचा कोतवाल वर्ग मित्र. वरच्या गेलो जोडीदार म्हणला रे येड्या, माझ्याकडे रात्रीची राहिली एवढी घरी गेल्यानंतर ती मला कुठे जमायचं आलं रस्त्याने पेत. लवकर लवकर मिटिंगसाठी गेलं पाहिजे तर मित्र दारू झाली नाही. नंतर मग
ए दारुड्या, ए बेवड्या, आम्हाला
कोण दारू पितोय? मी दारू पितोय.
ए पेताडा, अरे तू दारू पितो मग कोण पितोय?
कोण दारू पितोय? मी दारू पितोय असं कोण? काय बाबा, मी दारू पितोय? मी कधी दारू पितोय? गेल्या तुळशीची माळ पंढरपूरची वारी चालू, कुठलं यश नाही आणि मी दारू पितोय. अरे पण मी कधी दारू पितोय?
तू दारू कधी दारू पितो?
कधी मटण खाल्लं तर दारू पितोय.
माईला ओ दत्तबा, अरे पण मटणाला आणि दारूला पैसे येतात कोणाकडे तुमच्याकडून?
अरे मटणाला दारूला पैसे येतात कुठे? हा समाज बांधतो, त्याच्यामध्ये घुसल्यानंतर किसं कापतो.
हा, म्हणजे किस्सा पण कापायचा धंदा आहे.
पण पगार तू आहे.
हा
खायला मी आज तुझ्या घरी आहे. मी तुझ्या घरी गेलो होतो येडे आज.
हा? माझ्या घरी गेला होता.
मी आज तुझ्या संघाला जवळ भांडणं करणार.
अरे पण का भांडण करणार येड्या?
काय भांडण करणार? अरे येड्या, तुझ्या बायकोला तुझा नळ मोडला मोडला तर मोडला. सकाळी सकाळी उठती आणि माझ्या नळावर पाणी भरायला.
इकडे इकडे.
तुझ्या नादाला लागायचं.
त्याच्या माईचा अपुऱ्या तोंडाचं दिये सकाचे त्या बापने. अरे घरा शेजारी करे, कोंबड्यात कोंबडं जाणार, जनावरात जनावर जाणार, माणसात माणूस जाणार. अरे झालं थोडंफार इकडल्या तिकडे येऊन जरा का.
अरे या तुझी बायको माझ्या नळाला येते इथे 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 सारा पाणी खाली सांडली ती. उद्या माझ्या पोराला जर सर्दी पण आलं, दवाखान्याचा खर्च कोण भरणार?
पाण्यावरून चाललं रे. काय पाण्यावरून बोलायला लागलाय? तुमचं काय खरंय काय?
आईला काय शेजार, तुला सांगू का, शेजार धर्म कधी पण चांगला असावा.
अरे लाज. बरोबर आहे, बरोबर आहे, पण पाण्यासाठी भांडू नाही बाबा तलावले.
शाईला फार नालायक माणूस बुवा.
अरे पोरं सोरं बरोबर आहे, त्याचा दवाखान्याचं बिल भरणार आहे का? पण या काम करा, तुम्ही भांडू तोडू नका बाबा. या काम करायचं, उद्यापासून दोघांच्या बाई पाण्यावरून भांडायला लागणार आहे.
हा, पाण्यावर बांधणं, किरकोळ बांधणं.
उद्या उद्या सकाळी घरी जा आणि दोघांच्या बायका माझ्या हापशावर येऊ द्या.
हा हा
याच्या हापशाचा दांडा मोडला आहे. काय म्हणतो हापशा या तुम्हाला 24 तास पाणी जर पाहिजे असलं ना तर आपला सतत नळ चालूच असतो.
हा.
राहू द्या, पाण्यावरून भांडू नका. गावची आली यात्रा, यात्रेला पाहिजे कार्यक्रम, तेव्हा कार्यक्रम चांगला आणायचा.
यात्रा कार्यक्रम आणायचा.
काय काय म्हणलं, काय म्हणलं तुम्ही?
अरे बाबा गावची यात्रा, गावची यात्रा.
गावची यात्रा मोडून टाका, गावची यात्रा मोडून टाका आणि जत्रा भरवा.
हा शाबास. अरे जत्रा आणि यात्रा एकच झालं बाबा.
अरे बंदर सारख्याची भरत होतो, तशी वरागली मिळाली तशी भरत होतो, भरत होतो का नाही?
कशी भरत होतो तशी भरवायचं, बरोबर आहे.
आता आपल्या गाव कुठे MIDC मध्ये गेलं, आपलं गाव रंगग्रस्त झालं, पैसे नाही का तोटा आहे का?
या MIDC मध्ये गेला, तरंगग्रस्त झाला, अजिबात नाही.
म्हणून मला जोरदार यात्रा भरवायची, गावाच्या ढोलीची बोलवायची, वहिनी भारूला बोलवायची, बैलगाडीच्या शर्यती लावायच्या,
कशी भरवायची? गावगावच्या ढोलीची बोलवायचे, भजनी भारुडा बोलवायची, बैलगाड्याच्या शर्यती लावायच्या.
बायांच्या कुस्त्या लावायच्या.
याचं तोंड आणा, याचं तोंड आणा. बायांच्या कुस्त्या लावा, जाऊ द्या, बायांच्या कुस्त्या लावायच्या ना लावू. त्याची ऐकी याची ऐकी.
सकाळचे अरे जरा नीट ऐकत जा. थंडी गारठ्याचा रिवाज आहे, थोडीफार जी बोबडी वळाली, जरा समजून घ्यायचं, त्याला बोलायचं होतं.
काय
बायांच्या कुस्त्या लावायच्या, तुम्ही ऐकलं बायांच्या.
असं असं रे, जरा व्यवस्थित कार्यक्रम आणायला गेलो पाहिजे, तेव्हा व्यवस्थित जायला पाहिजे.
अरे जरा जरा सुधरा रे. हा बरोबर आहे.
आज कार्यक्रम कुठे बरं?
तुम्हाला माहिती नाही?
काय नाही
अरे बाबा, नावाजलेला असा कार्यक्रम श्री तासुबाई कलापथक मंडळ मौजे कल्हाड, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांचा कार्यक्रम भालसिंगवाडी ह्याच ठिकाणी काळूबाई मातेच्या उत्सवानिमित्त उपस्थित आहे.
पुढं. हा खरं फारशी वाडी लई लांब आहे काय?
होय, लय लांब आहे.
हे मग लवकर गेलो पाहिजे बरं का.
असं.
त्या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम ठरवायला जायचे तेव्हा लवकर गेलं पाहिजे.
बरोबर आहे. पण जायचं म्हणजे कसं जायचं माऊली?
आता लवकर जायचं म्हणल्यावर मग असं करा, तुम्ही चालत चला.
बोल बोल. शाबास. चालत चला मग.
एवढ्या लांब जायचं म्हणतोय चालत.
चालत चला.
चालत कशाला?
अजिबात नाही.
आपण पाय पाय जाऊ.
मागे सर.
नाही, काय बोलण्याची पद्धत आहे का?
आईला म्हणतो चालत जाऊ, पाय पाय जाऊ.
हा, कोण म्हणतो पाणी जाऊ, कोण म्हणतो चालत जाऊ. अरे आपण गावचे कार्यकर्ते, आपल्याला गावाने काढलं, निवडून निवडून नाही काढले.
बरोबर आहे. हा? शाबास.
हा? आपण गावचे कार्यकर्ते, आपण काय पाहिजे जाणार आहे का?
कार्यकर्ते बरोबर. अजिबात नाही.
आपण चार चाकी गाडी घेऊन गेलो असतो, पण अचानक जर रस्त्यात पंक्चर झाल्यावर करायचं काय?
<laughs> बरोबर आहे. पंक्चर झाली काय करायचं?
म्हणून चार चाकीने जायचं नाही, पायाने जायचं नाही, चालत जायचं नाही.
अजिबात नाही. पायाने जायचं नाही, चालत जायचं नाही.
चला म्हणतो म्हणतो.
यायला पायरी चालत चालत सर्व काही एकच आलं. पांगारे, ही काही शानी मंडळी नाही.
बोला. शहाणी नाही.
आपण एक काम करू, तुमच्या कुत्रीवर बसून जाऊ.
बोल बोल.
कुत्रीवर.
तुमच्या पाया पडतो, जास्ती बोलूच नका.
काय झालं?
एक काम करा, मी गाडी आणलेली आहे, त्या गाडीमध्ये जाऊ आणि लवकर लवकर भालसिंगवाडीला जाऊन तिथं कार्यक्रम ठरवू.
कुत्र्यावर नको का?
हा, नको नको नको, चला लवकर.
नाही, कुत्रीवर जरा चांगली पाहिजे, चांगली ती. चला.
हॅलो हॅलो, एक काम कर, पोंदवाडी कर.
ए, त्याला अख्ख्या गलीला बॉल फिरलो पण बाहेर काय सापडलं नाही बा.
तू एक काम कर, वास घेत बघ.
काय कुत्रे जावलं
जरा आवाज यायचा
हा म्हणजे तुला तिथे हाताचा वास असं आहे होय.
बघाय तिथे बाई हमखास. मग काय तिथे लोक तुम्हाला नाश्ता करायला आता नाही म्हणला.
मला वाटलं का एक कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो का?
वाचा बोलल्या
अरे बोललो वाचा बोललो बावड्या
5-50 बोर्डे लागले बघा.
लागलेच बरेच बोर्ड तिच्या आईला.
बावड्या तू वाच रे आलाय तू.
हो, अरे कसला बोर्ड जर असला ना मी भसभसा वाचितो.
हा पटापट नाही बोलता येत का तुला?
बोललं ना, अरे बोर्ड वाचायचा म्हटलं तर त्याला शाळेत जाऊनच झोपावं लागायचं.
हा म्हटलं झोपावं लागत का शिकावं लागत?
हा, शिक्षण शिकावं लागत.
अरे वाच बोललं.
त्याला म्हणत्या बोर्ड.
काय आहे आपली जमीन?
आपली जमीन, जमिनीबद्दल हे बरं का.
अरे एकच नंबर माणूस आहे, सदन सदन शेतकरी आहे पहिल्यापासून.
मग आपली जमीन सुपीक व भुसभुशीत करण्यासाठी
हा आपली जमीन सुपीक व भुसभुशीत करण्यासाठी
मारुती कार वापरा.
आणि JCB कुठं वड्याला फिरवायचं आहे. काय बोलायला लागलाय, काय बोललो वाचायला लागलाय? दत्तोबा बोललो वाच बरं, तू वाच मला जरा आव.
हा बोलला, तुमचं काम आहे का बोललं वाचायचं?
हा नाही नाही
त्याला माझं शिक्षण चांगलं झालं नाही, भरपूर शिक्षण झालंय.
किती झालं लय
मला 48 वर्ष झालं बालवाडी सोडली नाही.
हा
हा,
एवढे दिवस बालवाडीत काय करत होता बाबा?
त्याला बालवाडीत कशा बोगड्या घाला मिळालं तुम्हाला माहितीये का? हा बोललो.
हा
हा आईला पांगरे लई टगड्या टगड्या उतरवला तिकडे.
बोल बोल.
अक्षर आहे.
दोन अक्षर आहे का?
दोन अक्षर आहे.
आईला त्याच्यावर किती झुलते बसली काय अक्षर तरी दिसत आहेत का?
हा हा पुसून काढ, पुसून काढ.
अजून थुकला त्याच्यावर, थुक थुक चांगला मी बार.
झाला मित्र.
हा रडाय सांगतो माऊली.
अरे मोठ्या मोठ्या.
दत्तोबा, अरे बाबा का रडाय सांगतो आम्हाला?
हो, मला कुठं वाचायचं ना?
याला वाचता येत नाही ना, आम्हाला रडाय सांगतो.
हा मला रडायला सांग, तुला वाचता येईना म्हणून. हा साधा बोर्ड वाचता येईना?
हा हा
अरे पाठीमागा म्हणा माझ्या.
बोल बोल,
हुशार लागत त्याला माणूस. काय शिकले तुम्ही? ए सांगा रे मला.
बोला.
शिकलेली आई, शिकलेली आई गरोदर नाही.
शिकलेली आई, शिकलेली आई तिला काय दुसरा उद्योग आहे का नाही? अरे बाबा शिकलेली आई घरादाराला पुढे नाही का गरोदर आई?
मला काही वाचताच येत नाही. हा दुसरा बोर्ड.
हा हा.
इमला कमला नाच गाणेवाली बाई, इमला कमला नाच गाणेवाली बाई,
इमला कमला नाच गाणेवाली बाई, इमला कमला नाच गाणेवाली बाई.
परवानगी शिवाय आत घालू नाही बाई.
बायाचं नाव कधी महिन्यानी घेतलं?
बाई बाई परवानगी काय
हा
आता तुम्ही शानी माणसं येत आमच्यात, तुम्ही जोराने वाचा
बरोबर आहे. म्हणजे बोर्ड वाचला पाहिजे, काही हरकत नाही.
वाचा.
अरे बाबांना बोर्ड ह्याच ठिकाणी नाही. श्री तासुबाई कला पथक मंडळ, मौजे कल्हाट, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
हाच बोर्ड आहे काय?
त्यांचा बोर्ड ह्याच ठिकाणी लावलेला आहे.
असं आहे ना, किती पैसे जाऊ द्या, हाच कार्यक्रम गावाला घेऊन जायचा.
बरोबर आहे.
पैसे जर कमी पडले आपण याच्या घरावरले पत्र उघडू.
हा आईला काकाचे तुला दुसरं
पत्र भरवायची माझ्या घराचं वाटोळ करायला निघाला होई. आवाज यायला पाहिजे बाई.
आवाज दिला पाहिजे.
माऊली माऊली जरा बायला
माऊली जरा लवकरात लवकर आवाज द्या, वेळ कमी आहे.
नाही, आवाज देतो ना मी.
हा हा.
शुद्ध शाकाहारी बोलू का मांसाहारी?
आईला शाकाहारी बोलू का मांसाहारी बोलू? मांसाहारीच बोल, शाकाहारी नको बोलू बाबा.
असं का? आता शुद्ध भाषेत बोलतो.
शुद्ध भाषेत बोल.
अहो अहो पुंगल्यात कुणी आहे का?
अहो अहो, आईला बुंगल्या. अरे बंगल्यात कुणी आहे का बुंगल्यात?
बरं म्हणला नाही बघूयात कुणी काय द्यायला काय सुद्धा बोलायला लागलाय. बाईला आवाज कसा दिला पाहिजे?
कसा दिला पाहिजे?
मर्दानी आवाज दिला पाहिजे.
मर्दानी आवाज दिला पाहिजे.
अरे बाईला आवाज द्यायचा म्हणजे त्याला बाईच्या पोटचं पाहिजे.
हा आम्ही काय जर शिला झालो तो काय खिलाऱ्या गायला झालाय?
आज लोकांनी म्हशीला झालाय का? आणि बाईला आवाज कसा द्यायचा?
कसा द्यायचा?
मर्दानी आवाज द्यायचा, करारी आवाज.
मर्दानी आवाज, करारी आवाज, आवाज देणारे असे कशी असते वजनात.
बाईला वाटलं पाहिजे त्या पाठीमागची माणसं वाटणार हाय का कोणी वाऱ्यात?
चोयलो हाय कोकणी वा.
बाईला वाटलं पाहिजे. आवाज येणारी माणसं तर सगळी मेरे बाग में आना पपई तोड़ के खाना, मेरे बाग में आना.
हा
ए, याला काय परत आणू नको बरं का, लय बेकार आहे खूप.
नाही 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 नाही,
बोलो बाईला.
म्हणजे बाईला आवाज दिला पाहिजे.
हा काय?
अरे बाबा त्याची म्हण आहे, ज्याला आहे दाढी तोच खरा गडी.
ज्याला आहे दाढी तोच खरा गडी, ज्याला आहे दाढी आणू का माचीची गाडी?
हा बरोबर आहे, तोच खरा गडी. पाहिजे.
पिढी पेटवाय, पिढी पेटवाय. मला त्याला बाली ना.
चला बरं, चला लवकर.
Hello hello hello. तासुबाई गेला.